स्वयंपाकघरातील या वस्तू कधीही संपू देऊ नका, समस्या आणि अडचणी नक्की येणार. स्वयंपाकघर ही घरातली अशी एक जागा आहे, त्या जागेतून सर्व सदस्यांचे पोषण होते. म्हणून तर स्वयंपाकगृहामध्ये काही दोष असतील तर त्याचा विपरीत परिणाम घरातील सर्व सदस्यावर होतो. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकगृहामध्ये काही वस्तू कधीही संपू देऊ नये. या वस्तू नेहमी थोड्या जास्त प्रमाणात आणल्या पाहिजेत किंवा संपण्यापूर्वीच आणायला हव्यात. जेव्हा या वस्तू घरातून पूर्णपणे संपून जातात तेव्हा घरामध्ये नकारात्मकता निर्माण होते. अशा कोणत्या वस्तू आहेत ते आज आपण जाणून घेणार आहोत, ज्या वस्तू कधीही संपू द्यायच्या नसतात. आपल्या आहारामध्ये मीठ हा सर्वात महत्त्वाचा घटक पदार्थ आहे, परंतु मीठ हे प्रत्येक घरामध्ये उपलब्ध असते. परंतु कधीकधी थोडेसे मीठ शिल्लक राहते तेव्हा आपण विचार करतो की हे मीठ आपण उद्या आणू आणि आपण संपूर्ण मीठ संपवतो, परंतु घरातील मीठ हे कधीही संपू देऊ नये. मीठ संपायच्या आधीच नवीन मीठ घरात आणून ठेवायला हवे. घरातील मीठ संपणे हे नकारात्मक ऊर्जेचे लक्षण ठरते. यामुळे घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते, वास्तुदोष देखील होतो. त्याचा सर्वाधिक प्रभाव घरातील स्त्रियावर पडतो. तसेच घरात पैशासंदर्भात समस्यासुद्धा निर्माण होतात. दुसरा पदार्थ म्हणजे हळद. हा एक मसाल्याचा पदार्थ आहे. तो अन्नामध्ये चव आणि सौंदर्य देखील वाढवतो. हळदीचा उपयोग पूजेमध्ये तसेच जेवणामध्ये सुद्धा केला जातो. भगवान विष्णू यांना सुद्धा हळद प्रिय आहे. घरात हळद संपणे म्हणजे गुरुग्रहाचा दोष लागतो, म्हणून घरात हळद कधीही संपू देऊ नये. एकतर जास्त हळद घरात आणून ठेवा किंवा हळद संपण्यापूर्वीच नवीन हळद आणा. घरात पूर्णपणे हळद संपली तर मुलाकडे व त्यांच्या अभ्यासाकडे पूर्णपणे लक्ष देता येत नाही. शुभ कार्यामध्ये अडथळे येत राहतात. आपल्या घरात शुभ गोष्टी होण्यासाठी हळद कधीही संपू पडून देऊ नका. पीठ अशी एक वस्तू आहे ती सर्वांसाठी महत्त्वाची ठरते, म्हणूनच पीठ संपायच्या आत आपल्या घरात पीठ हजर असते. परंतु कधीकधी आपल्या घरामध्ये उपलब्ध असणारे हे पीठ कमी होते. अशा परिस्थितीत तुम्ही ज्या भांड्यामध्ये पीठ ठेवता त्या भांड्यामध्ये थोडेसे पीठ शिल्लक राहू द्या. हे भांडे पूर्णपणे रिकामे करू नका आणि त्यात पीठ आणून लवकर भरा. जेव्हा घरामध्ये पीठ संपते तेव्हा तुमच्या मानसन्मानाबद्दल हानी निर्माण होऊ शकते. तांदूळ याचा उपयोग अन्नधान्यामध्ये करतातच, पण कर्मकांडमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर केला जातो. त्यामुळे तांदूळ हे धान्य संपण्याआधीच आपल्या घरामध्ये आणून ठेवा. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये Shree Swami samartha लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.